नमस्कार, सुवर्ण भारतमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी रश्मी हिवरे. आजच्या काही ठळक व विशेष घडामोडी.
कोरोना काळातील थकीत मानधन देण्याची आयटकच्या वतीने आमदार सुधीर मुनगंटीवारांना निवेदन दिले. महाराष्ट्र राज्य आरोग्य खाते आशा व गट प्रवर्तक कर्मचारी संघटना चंद्रपूर यांच्या वतीने आयटकचे राज्य सचिव कॉ. विनोद जोडगे यांच्या मार्गदर्शनात बल्लारपूर विधानसभा क्षेत्राचे आमदार सुधीर मुनगंटीवार यांना निवेदन देण्यात आले. मनपा, नगर परिषद बल्लारपूर, भद्रावती, नगर पंचायत पोंभुर्णा, गडचांदूर, चिमूर, नागभीड, जिवती व सावली तालुका अंतर्गत आरोग्याचा काम करणाऱ्या आशा व गट प्रवर्तक कर्मचारी यांना कोरोना काळातील केलेल्या कामाचा मोबदला दरमहा हजार रुपये देण्याची मागणी दिलेल्या निवेदनात करण्यात आली. जिल्हाधिकारी यांच्यासोबत लवकरच बैठक घेऊन मानधन मिळवून देणार असल्याचे आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी यावेळी मान्य केले आहे. कोरोना काळात जीवाची पर्वा न करता रात्रंदिवस कोरोना बाधित लोकांचे सर्वे करणे, गोळ्या वाटप करणे, क्वारंटाईन करणे यासह अनेक कामाची जोखीम पत्करून कोरोनासारख्या महाभयानक आजाराला हद्दपार करण्यासाठी आशा वर्कर यांची भूमिका महत्त्वाची राहिली आहे. या कामाची दखल खुद जागतिक आरोग्य संघटनेने घेऊन आशा वर्कर यांचा जागतिक स्तरावर सन्मान केला आहे, तरी देखील त्यांनी कोरोना काळात केलेल्या कामाचा मोबदला अजूनही मिळाला नाही. ही एक शोकांतिकाच आहे. तेव्हा तातडीने थकीत मानधन देण्याची मागणी आयटक संघटनेने केली आहे. निवेदन देताना बल्लारपूर शहर आशा वर्कर व गट प्रवर्तक कर्मचारी संघटना संलग्न आयटकचे अध्यक्ष वसुंधरा करमनकर, सचिव सुनीता घोबडे, प्रणाली चांदेकर, प्रियंका रामटेके, कल्पना देवईकर यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. किरण साळवी, प्रतिनिधी, चंद्रपूर.